विठ्ठल भक्तांसाठी आनंदाची बातमी. चैत्री यात्रेनिमित्त दिवसभर घेता येणार विठुरायाचं मुखदर्शन. वारकरी संप्रदायातील चार मोठ्या यात्रांपैकी एक असणारी चैत्री यात्रा 15 एप्रिल ते 21 एप्रिल दरम्यान होणार असून भाविकांना या यात्रा काळात पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत विठुरायाचं मुखदर्शन घेता येणार आहे. आज चैत्री यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी प्रशासनाची बैठक घेऊन याबाबत सूचना दिल्या. सध्या विठ्ठल मंदिरात संवर्धनाचं काम सुरू असल्यानं विठुराया काचपेटीत असून देवाच्या पायावरील दर्शन पूर्ण बंद आहे. पहाटे 5 ते सकाळी 10 वाजेपर्यंत विठुरायाचं केवळ मुखदर्शन भाविकांना घेता येत आहे. मात्र चैत्री यात्रेसाठी लाखोंच्या संख्येनं भाविक येत असल्याने संपूर्ण यात्रा कालावधीमध्ये रात्री 12 वाजेपर्यंत विठुरायाचं मुखदर्शन सुरू ठेवण्यात येणार आहे. यासाठी गोपाळपूर येथे 8 पत्र्याचे शेड उभारण्याचं काम सुरू असून उन्हाळ्याची परिस्थिती असल्याने संपूर्ण दर्शन रांगेत पंखे, कूलर आणि थंड पाणी देण्याची व्यवस्था करण्याच्या सूचना प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी दिल्या आहेत. चैत्रशुद्धी एकादशी हे 19 एप्रिलला आहे. या दिवशी भाविकांची सर्वात जास्त संख्या असणार आहे. दिवसेंदिवस तापमानात वाढ होत असल्याने यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी आवश्यक उपाययोजना कराव्यात. तसेच मुबलक पाण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, औषधोपचार याची व्यवस्था हे सगळं आवश्यक असलेली सामुग्री उपलब्ध ठेवावी अशा सूचना करण्यात आल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.